बाळासाहेबांच्या विचारांवर निष्ठा ठेवून काम केलं असतं तर नरक किंवा स्वर्गाला नरक पाहण्याची वेळ आली नसती, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार संजय राऊत यांना लगावलाय. काँग्रेसबरोबर जाण्याचं पाप केलं आणि ते पाप लपवण्यासाठी किती वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय बाळासाहेबांनी खुलेपणानं घेतला होता. मोदी आणि शहा यांनीही बाळासाहेबांवर प्रेम केलं आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवली. त्या काळात त्यांनी एकमेकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं, असं शिंदे म्हणाले. किती वेळ तुम्ही तुमचे पाप लपवणार, तुम्हाला त्यांच्यावर बोलण्याचा अधिकार राहिलेला नाही, असं ते म्हणाले. इंडिया आघाडी लोकसभेनंतर तुटली असून ती कुठे आहे? इंडिया आघाडीतील नेते वेगवेगळ्या प्रक्रिया देत प्रतिक्रिया देत असून ते भारतीय लष्कराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, असं ते म्हणाले. दहशतवादी हल्ला झाला तर ते युद्ध समजलं जाणार, असं मोदी यांनी सांगितलंय. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर दहशतवाद संपत नाही तोपर्यंत सुरूच राहणार असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं.